जय हो, राम राम, नमस्कार सर्व शेतकरी बांधवाचे. अगोदर आपल्या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण जर कापूस उत्पादक शेतकरी असाल तर हा व्हिडिओ 100% पूर्ण बघा. या व्हिडिओच्या माध्यमातून ताजे कापसाचे बाजारभाव आपण तर बघणार आहोतच, परंतु आपण कशा पद्धतीने केंद्र सरकारने कालच मंत्रिमंडळ बैठकीत निर्णय घेतलेला आहे आणि कापसासहित 14 पिकाच्या याच्यामध्ये हमी भावात वाढ केलेली आहे, जाणून घेऊ सविस्तर बातमी. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. एकदा कापसाचे भाव बघू, नंतर सर्व डिटेल बातमी बघू. आजचा व्हिडिओ तर पूर्ण नक्कीच बघा, शेअर पण करा. सिंधी सेलू 7405 रुपये चालू आहे. यावल या ठिकाणी 7110 रुपये कापूस चालू आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती हिंगणघाट या ठिकाणी 7700 रुपयापर्यंत कापूस जाऊन पोहोचलेला आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आपण बघूया घाटंजी, 160 क्विंटल कापसाची आवक होऊन या ठिकाणी कापसाला 7200 रुपयापर्यंत दर जाऊन पोहोचलेला आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती पारशिवनी, 278 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7200 रुपयापर्यंतचा दर जाऊन पोहोचलेला आहे. सावनेर बाजार समितीमध्ये कापसाला 700 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 7000पर्यंत भाव चालू आहे. त्यानंतर मित्रांनो, अमरावती बाजार समितीमध्ये 70 क्विंटल कापसाची आवक होऊन 7250पर्यंत कापसाला भाव चालू आहे. मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट अकोला 7805 रुपयापर्यंत दर चालू आहे. त्यानंतर मानवत येथे कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत 7550 रुपये जास्तीत जास्त दर चालू आहे. मित्रांनो, दिलासादायक बातमी सांगतो आता सगळ्या शेतकऱ्यांसाठी. शेतकऱ्यांसाठी खुशखबर, 14 पिकांना MSP वाढ, नव्या सरकारच्या मंत्रिमंडळाचा पहिला निर्णय. मित्रांनो, हमी भावात सुधारणा झालेली आहे. सर्वच पिकाची शॉर्टकटमध्ये माहिती बघू. तांदूळ सामान्य जे आहे याच्यामध्ये 117 रुपयाची वाढ झालेली आहे. तांदूळ ए ग्रेड जे आहे 117 रुपयाची वाढ झालेली आहे. ज्वारी हायब्रीड 191 रुपयाची वाढ झालेली आहे. ज्वारी मालदंडी 196 रुपयाची वाढ झालेली आहे. बाजरीमध्ये 125 रुपयाची वाढ झालेली आहे. रागी पिकामध्ये 444 रुपयाची वाढ झालेली आहे. मका 135 रुपयाची वाढ, तूर 550 रुपयाची वाढ, मूग 124 रुपयाची वाढ, उडीद 450 रुपयाची वाढ, भुईमूग 406 रुपयाची वाढ, सूर्यफूल 520 रुपयाची वाढ, सोयाबीन 292 रुपयाची वाढ, तीळ 632 रुपयाची वाढ, रामतीळ 983 रुपयाची वाढ, कापूस मध्यम धागा 501 रुपयाची वाढ, कापूस लांब धागा 501 रुपयाची वाढ. मित्रांनो, मागच्या वर्षी 7121 होता, तर सॉरी, मागच्या वर्षी 6620वरून मध्यम धागा 7121 झाला, तर कापूस लांब धागा मागच्या वर्षी 7020 होता, आता 7521 झाला, म्हणजे 501 रुपये हमी भावात वाढ झाली. धन्यवाद.